MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा लातूर महामार्गावरील गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीजवळ गटाराचे काम अर्धवट करण्यात आलं आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी रस्ते विकास महामंडळाच्या ठेकेदाराने रडत खडत या रस्त्याचं काम पूर्ण केलं, परंतु रस्त्यालगतच्या गटाराचे काम अर्धवट सोडून दिलं आहे. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात गटार साठून राहत आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी तसेच डासांचे प्रमाण वाढले आहे. सध्या पावसाचा दिवस असल्याने रस्त्यावरील पाणी या अर्धवट गटारातून थेट लोकांच्या घरात देखील घुसत आहे. याशिवाय वस्तीवरील लहान मुले या गटारामध्ये पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. गेल्या दोन वर्षांपासून रखडलेल्या या कामाबद्दल वारंवार सांगूनही संबंधितांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आज या परिसराची पाहणी करून रहिवाशांकडून माहिती घेतली. तसेच येत्या आठ दिवसात या गटाराचे काम पूर्ण न केल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा धैर्यशील पाटील यांनी दिला आहे. रस्ते विकास महामंडळाकडून गोंदवल्यात दोन वर्षांपासून गटाराचे काम रखडले आहे. त्यामुळे गोंदवल्याच्या फडतरे वस्तीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. येत्या आठ दिवसात हा प्रश्न मार्गी न लावल्यास आंदोलन करणार असे मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी इशारा दिलाय. यावेळी शिवतेज कट्टे, रामदास कट्टे, चैतन्य अवघडे, सुयश पाटील, अनिल फडतरे, विलास फडतरे, ऋषिकेश फडतरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.